श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. बघा, असं कधी कधी होतं ना, आपण आपल्या लहान मुलांना बाहेर घेऊन जातो, कधी आपण गाडीतून घेऊन जातो, कधी आपण त्यांना रस्त्यावरून चालवत घेऊन जातो. तेव्हा एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या स्त्रीची किंवा कोणीही येणारे जाणारे जे रस्त्याचे रहदारीमध्ये असतात त्यांची नजर आपल्या मुलावर मुलीवरती पडते आणि त्यांच्या तोंडातून पटकनपणे निघतं की वा, किती छान आहे, किती सुंदर दिसतंय ते मूल. आणि मग आपल्याला लगेच ॲज अ पॅरेंट, आई म्हणून आपल्याला लगेच मनात येतं, अरे बापरे, ती अशी म्हणाली आहे, ते असे म्हणाले आहेत, माझ्या मुलाला नजर तर नाही ना लागणार. आणि लगेच आपण घरी गेल्या गेल्या आपलं मूल किरकिर करायला लागतं. मग अशा वेळेस उ- नजर उतारण्यासाठी आपल्याला एक छान आणि छोटासा असा उपाय आहे. आपल्याला जेव्हा असं वाटेल की ह्याला नजर लागणार आहे आपल्या मुलाला, त्या क्षणी आपण जी चप्पल घालतो बाहेर जाताना, चप्पल आपल्या पायात असते, त्या चपलीची धूळ आपण आपल्या हाताला अनामिकेच्या बोटाने घ्यायची आहे, लावायची आहे आणि आपल्या मुलाच्या कानाच्या पाठीमागे आणि कपाळाला ती धूळ लावून द्यायची आहे. त्याचबरोबर दुसरा एक मी तुम्हाला उपाय सांगेन नजर उतरण्यासाठी मुलाची. चाकू आपल्या घराच्या प्रत्येकाच्या घरामध्ये चाकू असतो. आपल्या घरामध्ये मुलाला बसवायचं, त्याचं तोंड दरवाजाच्या ठिकाणी दिशेला करायचं आणि चाकू त्याच्या आपण जनरली उतारा करत असताना तीन वेळा आपण क्लॉकवाईज फिरवत असतो, परंतु चाकू त्याच्या मस्तकापासून पायापर्यंत तीन वेळा आपण उतरवायचा आहे आणि तो चाकू नेऊन आपण आपल्या दाराच्या बाहेर तीन वेळा जाऊन जोरामध्ये झाडायचा आहे, पटकायचा आहे. असं केल्याने नजर पूर्णपणे निघून जाते. आपल्या मुलाची जी किरकिर वगैरे काही असेल ती पूर्णपणे शांत होते. नक्की करा, छान अनुभव येईल तुम्हाला.